हे नक्की काय चालला?
काय नाही, आमका असाच बसासाठी नी.
बसासाठी?
होय, आम्ही पार्टी बिर्टी ह्याच्यावरच करतलो.
अ?
मग ह्या काय बांधतो आता ह्या.
वा. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असा. तर सुमित आणि आदर्श या ठिकाणी माचली बनवतात. म्हणजे लहानपणीची जुनी आठवण यांका बघून माका जुनी आठवण आठवणच दिली जरा. तर माचली बनवतात ते वर बसासाठी, झोपासाठी. आणि मस्त वारो पण इकडे लागता, थंडगार वातावरण हा. आणि आम्ही पण पहिले लहानपणी असेच करायचे, म्हणजे मासे वगैरे बांधायचे आणि तिथे बसायचे वगैरे, खेळायचे, आंबे वगैरे कापून खिरमाट करून ते खायचो आम्ही. तर माचली कसे बनवतात तर आपण बघूया, चला. हे नक्की काय चालला?
काय नाही, आमका असाच बसासाठी नी.
बसासाठी?
होय, आम्ही पार्टी बिर्टी ह्याच्यावरच करतलो.
अ?
मग ह्या काय बांधतो,
वा.
आताशी सुरुवात.
परमिशन कोणी दिलंय?
सुरुवात करतो.
परमिशन कोणी दिलंय?
परमिशन कोणी ह्याच्या पप्पानी हो का आमचो परम मित्र.
आजी आणि गाडी घातल्यानंतर
आजीन गाय घातल्यानंतर काय नाही मोरो, आमका काय करू का.
कशी गाडी बाबांची परवानगी असताना आम्ही भियत नाही.
हे आणलंच काय ना मग?
आणलं, त्यांची लाकडा तोडले ना,
आणि ते
हा
थैले उचलून आणलं.
त्याच कल ढाप लावलो,
बरा.
होय, दोन तीन लाकडा ढापलं मोर म्हटला.
ह्याच्यावर टाकतालाच काय मग?
ह्याच्या त्या बापसाचा जो टेम्पो आहे ना, त्याची फळी होत, ते असे टाकतलो ह्याच्यात आणि झोपान देतलो.
पहिले टाकतेला.
वा.
पार्टी बिर्टी करतलो मस्तपैकी.
हम्म.
आता काय कामच चाललं.
ते हातवडी कशा खिळे मारता काय?
खिळे मारलं, ह्या बांधलो ना, ते खिळे मारलं आणि ह्या बांधून जाम केलं.
हा बरा. आम्ही पण पहिले असेच करायचो लहानपणी.
होय,
दाता टाकायचं मार टाकल्यावर मग.
नको मरात विरात
<laughs>
चार बाजूचे चार खांब बांधून झाले तर
तर मित्रांनो हे घर घर खेळतात मस्तपैकी.
घर घर ना.
आताशी
काय आता घरच बांधतात ना.
आता करून झाला का पार्टी बिर्टी करतलो, करून झाला ना का पार्टी बिर्टी करतलो.
हो,
आताशी आमचे चार खांब बांधून झाले होत. आता आमच्या वर
असे आम्ही मेला ना असे झाडावर बांधायचा काय ते.
ऑर्डर भावा पण आमका आता फांदी सरळ भेटत नाही आणि आज लाकडा बिकडा कोण देत नाही रे.
झाडा आमका आमका फांदी नाहीत ना, फांदी मोडून टाकल्यानी. फांदी काय काय जण मोडून टाकतो लाकडा बी, म्हणून तर मोडून टाकतो सगळी जण नुसते खिळे.
फायनली किती वेळात होताला तुमचा या?
ह्यात आमका अर्धे तास
किती वेळात होताला?
अर्ध्या तासात होतला.
ह्याच्यावर काय टाकताला?
ह्याच्यावर ह्या फळी असा घालतो आणि वरती असा गवात गवताचा ह्या करतो.
फळी. काय म्हणत? अरे वा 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 वा, बघण्यासारखं मग.
मग
आमचा व्हिडिओ बघू सांग सगळ्यांना,
आणि समजा वर झोपला आणि खाली कोसळला तर मुर्दो कोसळला तर काय करतला?
कोसळणारच नाही तर.
आम्ही बांधलं होतं तसं हो कचकच.
हा बघ.
हे बघ हे
मस्त पैकी भारीच रे.
हा बघा
बघ
हे
बसाक बिसाक घालता आमका.
हे बघ हे
हे मोठे ह्या ठोकलास की का खिळे
खिळे बिळे ठोकलं.
हे बघ हे बघ
ब बसलो म्हणजे
बरा काय ता.
हे बघ एवढं बस.
आणि दोघा तिघा बसतलो. मी पण बसान दाखवतोय बघ.
हे बघ
बघ, एवढा दणकट केलं.
फक्त आमका गॅरंटी ह्या याची हा बस.
ह्यो राव सांगू.
ह्यो आणि ह्यो दे, दोन्हीची आमका गॅरंटी आहे बस.
रवतलो
हे बांधलं
हो, घरात ना हाकलून घातलं नाही म्हणून घर बांधतो.
फळी फक्त पुसून झाली की आता घालू.
आता हे फळ्या टाकलास वर.
होय, आता ही फळी पुसतलो आणि घालतलो.
हा
चांगली बाजू खयची आहे ही
ही टेम्पेट टाकतात ना रे बा, हे टाकताना बाळा.
ते दुसरे हे आम्ही बसाक घेतो.
तर हा आदर्श आहे आणि हा सुमित आहे.
मागच्या व्हिडिओत तुमका भेटतलंय बघा, काजी चोरू गेलो होतो.
हम्म काजी चोरा लय मोठो काजी चोरा.
चला आता आम्ही फळी घालतो. अशी फळी घेतलो आम्ही. आदर्श आता भुतूर जाय, आपल्या भुतूर जा बाहेर घ्या फळी.
हा नाही पडाचा अजून नाही म्हटलंच तरी किती दोन ती तीन पेळे लागतले.
दोन फळी
तीन होईल.
हे बघ
ही एक एवढी एवढी तरी एक होईल आणि दोन होतील आणि ही अर्धी
हे बघ बसलो आणि आदलो बसलात. अजून दोन फळी आतलं
वर हातारतालास का गोंते बिनते हातरायचे गोंते वगैरे
हो काहीतरी हतरतलं मिळात काय घालतलं
उभी राहा तर आदले
माहितीच टाकतास नको, आधी पुरतले नाही तर आडवेट टाका.
नाही ह्या नाही बसत.
हय बांधू होतोय झालो
आडवेट जाता आडवे राहतात ना.
असे राहतात पण ह्या दोन फळीच झाला
थांब थांब मग ही मधी टाकूया मधी टाकूया थांब. अशी ही मधी ठेवूया. आमका दाखवतो ही मध्ये टाकूया.
ती सोडूया
आकडेच घे हिच्या बरोबर घे याच्या लेवलवर. आणि आकडे काही एक बसा तशीच आणि हय मध्ये बारको तुकडो टाकू.
ना. पण मी म्हणतोय दोनच फळी बस बसला असतं ती असे फळी मारत होत.
आता फळी आणू लागतो त्यांचे कोणाचे मिळतात ते घेऊन येतात.
चोरटेच असं वाटतं, चोरून चोरून हाणतास का सगळा.
आता काय करतो फळी नाही त्याका काय करतो आता. फळी एक हा कोणा
तर मित्रांनो हे माच वगैरे लाकडं वगैरे ठेवलेली आहेत. ही काल फोडल्यानी लाकडा.
कोणाचा दरवाजा ना.
तर ह्या बैलाचा काव कावाना बैल वगैरे ते बांधतात.
हो इथं माका काही धडाक लावतच नाही.
आणि आता सध्या ही कावणं अशी आपल्याला बघू मिळत नाही कोकणात, कारण सगळीकडे झाले ट्रॅक्टर, बैल वगैरे गुरा वगैरे झाले कमी, त्यामुळे अशी कावणं कधी कुठे बघू भेटत नाही जास्त. तर इकडे बैल गाय वगैरे वासरू वगैरे बांधलेला. एक एकच काय घेता, दोघा दोघांनी घ्यावा काय आता.
फळी बिळी
पेरू धरले आहेत काय रे? हा मस्त गोड लागायचे याचे पेरू धरले, कच्चे आहेत वाटतं.
पेरू असतले पण नाही ते दिसलंच
हे घेतास
हा
कोंबडा कापल्यान.
नाही.
बघू तू किती बसाय
आडवी बसतली बसतली
<laughs> आजी वरडता.
नाही बसतली. माराकडे कडे नाही.
पुढे पुढे बा, ही बारकी नाही बसतली.
तुझे आता
चला कुछ भी करताय.
दोन फळींचा आमचा सेटअप बसलो आता.
मस्त अजून दोन होय.
दुसरी फळी, दोन फळी आता आमका चांगले भेटले मजबूत. विषय येत नाही फळींचो.
पण अजून दोन फळी लागतले.
दोन फळी
तो आता काहीतरी जुगाड लावले
जुगाड आता तुझ्या घराकडनं
काहीतरी आता तेवढंच राहिलो विषय, बाकी सगळा मजबूत झाला. हे आता ही एक फांदी तोडतलो
आणि बसाक मस्तपैकी करतो.
मला चिकू धरा केली आहेत ते थोडतच का
बरो चल जाऊया. त्याच्याबरोबर दुसरी होती बघ खिळ मारलेली, ती बसाक वाटत.
या माझ्या मते पुढे ढकलूया.
तिकडे नाही बसायची रे बा.
हा
नको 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 नको.
लंकाडता किती हगली म्हणून दांडो मारलास तरी ये देवा, हगली म्हणून दांडो मारल्याने.
आजी लांड.
अजून दोन फळे आहेत. तर हे लव बर्ड्स मस्तपैकी. अजून होते दोन चार होते, अजून चार अजून होते वाटतं. विकल्यान की काय
भुतूर नाही
खिळा काढतं
हो
आदल्या भुतूर नाही
तसे नको का हे कर नाही तर ते
तरी भुतूर तू तो
दुडून टाक
नाही ते काढूचे होत आमका हे का बाजूक ना ते काढूचे
तसे ना. आई बाई घरा बिरा काय घेऊ हरकत नाही मग तुमका रे.
नाही रे.
<laughs> अरे घरा बिरा घ्यावा मरे तुम्ही.
येत नाही ना माझ्याकडे.
आदल्या
हा
हे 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 हे
घरा बिरा घे मरे.
घरा बिरा कसली हे टेकूया मोरे.
काय करतोय नक्की?
काय नाही ह्या केलं ठोकून टाकलं.
काय केलं? टोकून टाकलं?
हो
माळो काय काय डुकरायचं काय होय?
नाही असाच बसाच केलं
मग कशा
डुकरा बिकरा इला तिथं बरा होता रे.
बसा म्हणजे जागवण्या बसा काय करा त्यांच्या?
नाही. संध्याकाळी पार्टी बिर्टी केलो ना
भरकंदार ते दोघा हे बसतले ह्या घेऊन
हां, म्हणजे संध्या रात्रीची रात्रीची
रात्रीची.
बंदुकी घेऊन बसतले नाईट आउट.
नाईट आउट करणार इथं. नाईट आउटला
<laughs>
नाईट आउट नाही आमका घरात ना पाठवत नाही ना.
नाईट आउटला होईल. हां,
मग सकाळचा नाही तर आम्ही येऊ काय आमका
मग आता रात्री येत नाही. ह्यो काय ना कधी आणता आणि
जॉईंट मारता वाटता, जॉईंट मारतो वाटता.
हां कोंबडी पिसा फुलला फुलवल्याने त्या सांगा भाई लावलं झाड मारणार की धुलता येत नाही वाटत केशी हो बुरसुआ काय होता तुझे केस बघ, हे
नाही धुता तो त्याचे
अरे
तुझे केस बघ.
त्याचे केस केस तसे असतात.
ह्या त्याचे कोवळे केस कोवळे.
नुसते काय बापाची कसं केस जटा जटा आहे भुतू.
<laughs> जटा शोभती त्रिशूळ डमरूधर.
हा
सुतार काम का बरा जमत नाही
होय आदले हे आदले
फालतू काय बोला ना.
आदल्या
आदल्या
बस
आडबाज खाय का आडबाज
नाही
म्हणजे चांगलं बरोबर बास.
तुझ्याकडनं दहा पळी पळी जा.
ही पोळी शॉर्ट तुकडी पडता म्हणून हे करतास.
अरे तर तो मिस्त्री काम बरा करशील. अ अ
हा.
तुला पण खेळ काय जाता तो बघ ना.
तो हा काय केलं
बस चल
थांब.
घातल्या
चल बस झालो बरोबर हा. रुपो त्याका खालतीच ठेवचो, वर ठेवचो नाही.
आडवी मारतलो. बस झालो बस झालो. बस सात सात खिळे होते.
माका तुमका दो- दोनच वाटतं तुमच्याकडे
नाही मारू.
सिमेंट केले ते वाटता दीड इंची.
दे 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 माझी बाय.
हा दीड इंची आहेत ना?
हम्म मा दीड इंचीच्या वर.
बस
एवढं दीड इंचीच्या किती इंची आहे मग?
नाही तुटत
काय रे हे
माका वाटच नाही हा.
दोन इंची असतली.
तुझ्या हातावर घेऊ किती इंची आहे?
दोन इंची.
दोन इंची आहे.
काय माहित नाही माका.
वाटत काय रे?
आणल्या
थांबे
काय काय बघ मिस्त्री बाद आहे.
थांब, तुला नको काय
आमचा खेळ खेळ कसं मारत देखवते उठ घे वेगळं सगळं कसं मारत का देखवते शिकान घे. सर्व केलंच ना तो.
एका अर्ध एका थांब.
काय मारूचा
ए एका जॉईंट मार रे. थांब जॉईंट मार आधी.
त्याका
यार तोड हे उभं उभं तोड.
दे तसा नाही तोड तडू तोडू तर तसा नसता. एवढा तोडू माप सांग.
हा तोड मधीच
हे आज होईत ना माचली मा आदल्या. वा वा
शेवटी पार्क पार्कर सरांचं या.
पार्टी कधी करूची या?
अयो करतो मी एका चिरेत असू नेऊ का ना बरे मापा दगडी चिरे या कर ह्या करता चिऱ्यासारखो
हा पैसे वापरायचं जरा.
अरे खेळ नाही तोडत आव.
आजी.
अगे खेळ नाही ठोकत आव. अगे काय रे ठोकत आव तर.
मारून टाकूया, खिळे मारूया. मी खिळे घेऊन येते त्याला तरी. माझ्याकडे भरपूरसे खिळे असत.
ह्यांका अजून फळये होय, पण फळये यांच्याकडे अवेलेबल नाही आहेत.
बशी
आकडे नाही नाही बसवायचं चल.
बस बघूया. आज सोड दोन आज सोड
या काय
पंपिंग कर बघू,
नको गप राहू. बस चल उतार लय बसलो.
तर नाही नाही बसवायचा मरे.
मस्त मारा लागता रे.
फक्त काय
झोपा गिपाक बरा मरे, जेवण बिवून यायचा नाही, झोपान द्यायचा गो
हो ह्यो ह्यो मार ह्यो मार ह्यो मार बारकेवाला मार. मोठा नको या करू. उजवाच नको घालू.
यालाच.
ह्या ना
ते एक फळी यांका गावली हा माचली बांधूक.
तर गाठ सुटतात. हे आता मध्ये बांधलं की हे पण सुटलो. ही खै घेऊया. ही डायरेक्ट खै टाक
हे डुकरा बिकरा येतात का बरे?
ना.
नाही इले असते तर बांधला असतात मरे.
डुकरा आहे ना, डुकरा डुकरा डोंगरा रे वरती आमच्या तकडे काजी बिजी असतात ना, तकडे फिरतो. तकडे सोडून दे, तकडे सोडून दे, तकडेच घे, तकडेच घे. बर.
आदले बापाची बंदूक घेऊन ये आणि बस रात्री.
हम्म.
उतर.
येतात रस्त्यावर, येस्त रस्त्यावर येतात डुकरा.
नको पोलीस कोण नको.
द्यायचो बार सोडून.
फुटतो हा.
तो ह्यो पुट्टो आणि साडी, पुट्टो त्याच्या रात्रीचो वाटता
काजला कसं हे काजीन काय असा का दादा?
काय
बुरशी दे.
बुरशी नाही ती याला रक्क्यात घातले ते. चल चल.
आ आ
हम्म ले.
आ.
आ झाला होते तेवढी साडीच्या
आणि मग झाला आमका झोपा.
हो ही साडी आणि
काय घातला होता आता कळत नाही.
साडी आणि पुट्टो हतरलेलो.
खालती पण आता तसा का जेवण करूसाठी खालती केला.
खाली जेवण करतला मी आलाच जेवण करतले.
हा पार्टी म्हणजे मॅगी बिगी करूसाठी खालती केला आम्ही. आणि आता मी चाललोय वर आहे, त्याच्यासाठी मी काहीतरी असं लावतोय सपोर्ट म्हणजे जाऊ बरा.
हे काय जिनो का तुमचो?
हा असं चललोस की गेलो तुम्हाला.
आ.
एवढंच मा एवढीच माचली वर काय नाही वगैरे करताला
हा होय वर आता बांधणार तो आम्ही.
वर ता बांधणार होत.
बांधणार होतास मग का आला
काय काय हा
वर बांधणार होता का आला मग?
अरे ह्या भेटलच ना काय ना काय. बघूया आता बाय चान्स काहीतरी या पुट्ट गावलं तरी साडी अशी गोल बांधणार.
नाही एवढाच बसा, ऊन पण नाही लागत मस्त.
बाबा तुम्ही
तर मित्रांनो ही माचली बनवलेली आहे,
आम्ही कुरकुरी पण आणलं. थांबा आता आणून दाखवतोय.
मस्त माचली बनवल्यानी.
पुरी आणलं होती दाखव फक्त, नंतर खाऊची होत.
वरती बनवूचा होता म्हणतात, पण आता दुपार पण झाली आहे, जेवक पण बोलत होते त्यांका.
नंतर आम्ही पार्टी बिर्टी करू आमका. मस्तपैकी झाडा बिडाची सावली असा.
बघा झाडां बिडावरती अशी असं झोपाको मस्त पैकी.
अरे या.
कुरकुरी पण आणलं होतं बघा, कुरकुरी पण इलो.
चटाका पटाका
कोण टाटा पटाका कोणता यागळा यागळा
आणि दुसरा चटाका पटाका.
ही कुरकुऱ्यांची पार्टी करतो.
हा हिरवा.
ह्यात आणि ह्याच्यात आमचा ते मुरमुरा.
ही दोन सेम सेम.
मी आता नंतर खाऊची होत मिक्स करून. मस्तपैकी थंडा बिंडा घेतलो ह्याच्यात दुकानात आणि मस्तपैकी पैसे आम्हीच काढतलो, पैसे आम्हीच
पैसे कोण देणार? फुकट हा काय?
आम्ही दो
काढतलो. मस्तपैकी घेतलो. आणि
हम्म.
तर मित्रांनो आमची मासली झालेली आहे. कमेंट मध्ये काय तर सांगा आता आमका.
लाईक करू आणि सबस्क्राईब करू विसरा नको.
हा चला टाटा.
चला या पुढच्या वर्गात येऊ.
तर मित्रांनो, माचली बनवून झालेली आहे. तर माचली कशी बनवल्यानी, कशा प्रकारे बनवल्यानी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.